बघा, अ हा एक काम बारा दिवसात पूर्ण करतो आणि अ ब ते काम आठ दिवसात पूर्ण करतात. एकटा ब ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. इथे हे जे बारा आणि हे जे आठ आहेत लेकरांनो, याचा काढा लसावी. लक्ष द्या, दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात, बेसक बारा बेचूक आठ, परत दोन भाग जातो, बेत्री सहा बेदोनी चार. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा काय असतो तर गुणाकार असतो. लक्षात घ्या, हे पाठच करून टाका काही गोष्टी. उभी सारणी म्हणजे दोन गुणीला दोन, आडवी सारणी म्हणजे तीन गुणीला दोन, बेदोनी चार त्रि बारा दोन्ही चोवीस भाग. हे आम्हाला टोटल काम, एकूण काम आम्हाला प्राप्त झालं. इथं दुसरा प्रश्न मनाशी असा विचारा की अ एक काम बारा दिवसात आणि अ अधिक ब दोघे मिळून काम आठ दिवसात करतात. मग प्रतिदिन कार्य असा शब्द इथं मांडायचा. प्रतिदिन कार्य किंवा काम, अ एका दिवसाला किती काम करतो असा अर्थ. कामाचे एकूण भाग चोवीस इथं दर्शवा. अ ते काम बारा दिवसात करतो म्हणजे एका दिवसाला दोन भाग याप्रमाणे अ ते काम करत आहे. आता अबी अ ब च लक्ष द्या, अ आणि ब च प्रतिदिन कार्य काय बाबा, कामाचे एकूण भाग आणि अ ब ते काम आठ दिवसात करतात, म्हणजे हा भाग गेला तीन न, याचा अर्थ तीन भाग प्रत्येक दिवसाला याप्रमाणे अ ब काम करतात. प्रश्न, एकटा ब ते काम किती दिवसात करेल, म्हणजे इथं प्रश्न असा उपस्थित करा की ब ची प्रतिदिन कार्यक्षमता काय बाबा, त्यासाठी करायचं काय, तर अ अधिक ब म्हणजे हे दोघे मिळून एका दिवसाला तीन भाग एवढं काम करतात सर. पैकी अ एका दिवसाला दोन भाग एवढं काम करतो, इथं अधिक ब अशी मांडणी करा. आता या ब ला एकटं करा लेकरांनो, लक्ष द्या, या तीन भागकडे जाताना हे दोन भाग वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. मग ही वजाबाकी काय तर एक भाग, ही ब ची प्रतिदिन कार्यक्षमता मिळाली. आता हा एकटा ब ते काम किती दिवसात करेल? एकटा ब ते काम किती दिवसात करेल? मग कामाचे एकूण भाग चोवीस, हे भाग आहेत, कामाचे एकूण भाग आहेत चोवीस आणि ब ची प्रतिदिन कार्यक्षमता आहे एक भाग. हा भाग द्या, हा भाग चोवीस नच जातो, म्हणजे चोवीस दिवस हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं अर्थात एकटा ब ते काम चोवीस दिवसात करेल हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसरे प्रश्न आणता कुठून अशा कॉमेंट. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं हा ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी कुठलीही तुमच्या मनामध्ये असलेली शंका कुशंका विचारता येईल. गणिताची भीती पळून जाईल, तुमचा विश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.